पन्हाळगडावरील प्राचीन मंदिरात आषाढी एकादशी उत्साहात. श्री विठ्ठल राई रखुमाई त्रिमूर्तीच्या दर्शनासाठी भाविकांच्या रांगा. पन्हाळगडावरील प्राचीन काळातील काळ्या पाषाणातील विठ्ठलराई रखुमाई त्रिमूर्ती मंदिरात विविध उपक्रमांनी आषाढी एकादशी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. याप्रसंगी पन्हाळा शहरासह बांधारी परिसरातील भाविक भक्तांनी दर्शनासाठी अलोट गर्दी केली होती.
प्राचीन काळातील काळ्या पाषाणातील दगडीकाम असलेले भव्य मंदिरात विठ्ठल, राई, रखुमाई, त्रिमूर्ती अशा एकत्रित मूर्त्यांचे हे मंदिराचं वैशिष्ट्य जिल्ह्यात एकमेव मंदिर म्हणावं लागेल. येथील पूजा अर्चा निळकंठ मोघे करतात. आषाढी एकादशी निमित्त विधिवत पद्धतीनं पूजा अर्चा आरती सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. यावेळी भाविक भक्तांना खिचडी, केळी, राजगिरा लाडू प्रसादाचं वाटप करण्यात आलं. रिमझिम पाऊस आणि दाट धुक्यात टाळ मृदुंग विठ्ठलाच्या नामात मंदिर परिसर न्हावून गेला होता. यावेळी मंदिरात दिवसभर राक्षी येथील शाहीर साताप्पा पाटील तसेच नेभापूर शिवाजी मोरे आणि सहकाऱ्यांनी भजनी गीताचं सादरीकरण केलं. मंदिरात भक्तिमय वातावरण बनलं होतं. बांबरवाडी आणि राक्षी येथील भक्तांनी पायी दिंडी काढून भजन कीर्तनाचा गजर केला. बांबरवाडी येथून सकाळी दहा वाजता दिंडीस प्रारंभ झाला. या दिंडीत भागातील आबालवृद्ध, बालचिमुकल्यांसह महिला वर्ग, युवक युवती, भाविक भक्तांनी सहभाग घेतला होता. आषाढी एकादशीने गडकोट व बांधारी परिसर भजन कीर्तनाच्या गजराने दुमदुमून गेला होता. भाविक भक्तांनी याचा लाभ घेतला. महानकार्य न्यूजसाठी रामचंद्र काशीद, पन्हाळा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.